एका जंगलामध्ये एक गरुड व एक घुबड राहत होते. हे एकमेकांचे जणू शत्रूच होते. ते खूप दिवस एकमेकांशी भांडत असत. एके दिवशी ठरवतात की आपण आता मित्रत्वाने वागायचे. पिकाचे पिल्ले खायचे नाहीत. यावर घुबड गरुडास मिळाले, पण तुला माझी पिल्ले कशी दिसतात हे माहीत आहे का? तुला माझी पिल्ले माहीत नसतील तर तू दुसऱ्या पक्ष्यांचे म्हणून माझीच पिल्ले खाशील अशी मला भीती वाटते. गरुड म्हणाले, खरंच यार, तुझी पिल्ले कशी दिसतात हे मला माहीतच नाही. यावर घुबड म्हणाले, माझे पिल्ले खूप सुंदर दिसतात. त्यांचे डोळे व पिसे सुंदर दिसतात. यांचे सगळंच काही सुंदर असतात. या वर्णनावरून माझे पिल्ले तुला सहज ओळखू येतील. पुढे एक दिवस गरुड तरीच्या शोधात निघतो. एका झाडाच्या डोलीमध्ये पक्ष्यांचे पिल्ले दिसतात. विचार करतो की हे घुबडाचे तर पिल्ले नसतील? पिल्ले घाणेरडे, कंटाळवाणी आणि कुरूप होती. यावर त्या गरुडाला लक्षात येते की आपल्याला घुबडाने सांगितले होते की माझी पिल्ले सुंदर आहेत. त्यावरून त्याला ही घुबडाची पिल्ले नाहीत असे समजून आपल्याला खाण्यासाठी काहीच अडचण नाही असे त्याला वाटते. तो त्या पक्ष्यांना फत्ते करतो. घुबड त्या डोलीजवळ येताच त्याला आपली पिल्ले नाहीशी झालेली पाहून तो लगेच गरुडाकडे जातो व त्याला म्हणतो की तू माझी पिल्ले मारून खाल्लीस असे मला वाटते. यावर गरुड म्हणाला, मी पिल्लू खाल्ली तर आहेत, पण तुझी नाही. यावर घुबड म्हणाले, ते माझीच पिल्ले होती. म्हणाले, यावर माझा काही दोष नाही. तू आपल्या पिल्लांचे खोटे वर्णन केलेस, त्यामुळे मी त्यांना ओळखू शकलो नाही. इतकी कुरूप पिल्ले घुबडाची नसतील, एखाद्या दुसऱ्या पक्ष्याचे असतील असे समजून मी त्यांना मारून खाल्ले. यात माझा काही अपराध नाही. तात्पर्य, स्वतःसंबंधी खरी हकीकत लपवून ठेवणे. भलतीच हकीकत सांगणारा मनुष्य शेवटी आपणास संकटात पाडून घेतो.